नशा करून दिला जातोय का संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार? ग्रामपंचायत पुरस्कारमध्ये काळाबाजार. अचलपूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत वाघडोह या ग्रामपंचायतीमध्ये तीन गावांचा समावेश आहे. जनुना, गोंड वाघोली आणि वाघडोह या सर्व गावांची लोकसंख्या जवळपास 3000पेक्षा जास्त आहे. या गावातील अर्ध्यापेक्षा नागरिक अनुसूचित जाती जमाती, NTSC, भटके विभक्त जमाती, आदिवासी, SC या प्रवर्गातील आहेत व काही OBC जमातीचे नागरिक वास्तव्यास आहेत. हे गाव डोंगराच्या पायथ्याशी लागलेलं असून गावात कोणत्याच मूलभूत सुविधा नाहीत. सर्वीकडे दारूचा महापूर सुरू असतो, तर दुसरीकडे सर्वात मोठी अंधश्रद्धा या नागरिकांमध्ये पसरलेली आहे. इतकेच नव्हे तर आरोग्य, शिक्षण, पाणी, स्वच्छता, निवारा, बेरोजगारीचा मोठा अभाव आहे. असे असतानाही अमरावती जिल्ह्यातील अचलपूर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी या गावाची निवड संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानात दुसऱ्या क्रमांकासाठी निवड केल्याने लोकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत स्वच्छता अभियान पुरस्कारासाठी चांदूर रेल्वे पंचायत समिती अंतर्गत घुईखेड ग्रामपंचायतीला मिळाला आहे. प्रथम क्रमांक ग्रामपंचायतीने या सर्व नियमांच्या अटींचे पालन करून कदाचित पुरस्कार प्राप्त केला असेल, परंतु वाघडोह ग्रामपंचायतीचा उघड्याने भोंगळ कारभार दिसत असताना या ग्रामपंचायतीला पुरस्कार कसा, असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले आहे. ज्या गावात दारूचा महापूर वाहतो, अंधश्रद्धेने बळी घेतला जातो, महिलांवर अत्याचार केले जातात, जातीवादाला प्रोत्साहन दिले जाते, अशा गावात कुठेही स्वच्छता आढळून येत नाही. त्या गावाची निवड पुरस्कारासाठी केल्या जाते. या अधिकाऱ्याच्या लक्षात येत नसेल काय? चौकशी अहवाल देणारे अधिकारी तर नशेत नसतील ना, किंवा काही आर्थिक देवाणघेवाण करून ही निवड करण्यात आली की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. भ्रष्टाचार निर्मूलनाचे धडे देणारे गाडगेबाबांचे विचार यांना तिलांजली तर पंचायत समिती अधिकाऱ्यांकडून दिली जात नसेल ना, असे अनेक प्रश्न उपस्थित निर्माण झाले. या ग्रामपंचायतीची निरीक्षण प्रत्यक्षात पाहणी न करताच ग्रामपंचायतीला आदर्श ग्राम स्वच्छता दुसरा पुरस्कार मिळाल्याने नागरिकांनी तोंडात बोटे टाकली आहे. ग्रामपंचायत अंतर्गत शाळा परिसर स्वच्छ, गावात उघड्यावर हागंदरी, गावात साफसफाई नाही, सांडपाणी रस्त्यावर, रस्त्याच्या काठावर क्षणाचे ढिगारे, अंगणवाडी शाळेसमोर अस्वच्छता, नाली घाणीने माखलेली, गावातील सार्वजनिक शौचालय सफाई नाही, ठिकठिकाणी गुटखा दारू, गुटखा पुडी, दारू, गांजा हे सर्व असतानाही या ग्रामपंचायतीला पुरस्कार कसा? वरील सर्व बंधनकारक नियम पाळल्यानंतरच अशा ग्रामपंचायतींना पुरस्कार दिला जातो, परंतु या सर्वांना सर्व नियमांना धाब्यावर बसून पैसे घेऊन पुरस्कार घेतल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळाल्या. आम्ही वाघडोह गावात जाऊन पाहणी केली असता कुठलीही स्वच्छता टीमला आढळून आली नाही. विभागीय आयुक्त कार्यालयाची तपासणी पथकातील कर्मचाऱ्यांनी काय बघून वाघडोह ग्रामपंचायतीला दुसरा क्रमांक पुरस्कार दिला याचा आश्चर्य व्यक्त केला जात आहे.
ग्रामपंचायत वाघडोह ग्रामपंचायतीला परीक्षण करण्याकरिता आले होते की नाही, हा देखील आता प्रश्न उपस्थित झालाय. ग्रामपंचायत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये घुईखेडी जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आला आहे, तर अचलपूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत वाघडोह या ग्रामपंचायतीचा दुसरा क्रमांक लागला. पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी वाघडोह ग्रामपंचायतीला भेट दिली, मात्र विभागीय टीमने प्रत्यक्षात गावातील स्वच्छतेची पाहणी केली नाही, कागदावरच निरीक्षण केले व तिथून निघून गेले, असे काही गावातील नागरिकांनी सांगितले. या सर्व प्रकरणाची चौकशीची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सचिव व सरपंच यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. जर चौकशी न झाल्यास पैशाने पुरस्कार विकत घेता येतो असे म्हणणे वावगे ठरणार नाही, अशा प्रतिक्रिया देखील ग्रामस्थांनी बोलताना व्यक्त केल्या. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Melghat, Paratwada.
Dolar.
वो ग्राम पंचायत कौन सी है?
वाघडोह.
ये गांव में स्वच्छता अभियान ये हुआ है आज और पथक आया है पंचायत समिति के ऊपर के अधिकारी और ग्राम स्वच्छता अभियान में पुरस्कार मिला है, लेकिन आपके गांव में सुविधा है क्या? सबके सब घर संडास है?
नहीं.
संडास नहीं है, फिर वो कहाँ जाते हैं शौचालय के लिए?
बाहर.
बाहर.
हो.
इस तरह से. और कुछ सुविधा है यहाँ पे? सबको घरकुल मिला है या कुछ या?
घरकुल मिला हुआ है, कुछ रोड नहीं है.
ग्राम पंचायत की तरफ से 12,000 रुपये संडास के लिए आए थे.
नहीं, नहीं, कुछ भी नहीं मिला.
कुछ भी नहीं मिला?
कुछ भी नहीं मिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.